सर्वप्रथम धन्यवाद संभाजी ब्रिगेड वसई विरार जिल्हा कार्यकारिणीचे संपूर्ण की आपण मला पाठिंबा पत्र देऊन माझ्या उपोषणाचे समर्थन केल्याबद्दल. माझ्या उपोषणाचे 21 मुद्दे आहेत. त्यामध्ये पहिला मुद्दा जो मोहन सनके आहे, हा जो करप्टेड ऑफिसर आहे, त्याच्याविषयी यांनी शासनाची फसवणूक केल्याची तक्रार खरं तर मी केलेली होती. त्या तक्रारीमध्ये मी असं नमूद केलेलं होते की मोहन सनके हा धूर्त व कपटी आहे आणि त्याची वसई विरार नगर परिषद आपली, सॉरी, वसई आमची विरार नगर परिषद होती, त्यावेळेला 1981ला त्यांनी शासनाची अशी फसवणूक केली की मी एकाच ठिकाणी कामाला आहे, कारण एक गव्हर्नमेंट सर्व्हर हा एकाच ठिकाणीच काम करू शकतो. त्यावेळेला तो कुंभोली ग्रामपंचायतमध्ये पण होता आणि विरार नगर परिषदमध्ये. अशा तऱ्हेने त्यांनी फसवणूक केल्यामुळे त्याची ती ही झाली. आणि त्याच्यावर मी आर्थिक अभ्यास केला असता त्याचे सर्व्हिस बुक रेकॉर्ड हे ते सर्व मागितले असते, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मला नोंदणी दिसली नाही जी कायद्याशी तरतुदीप्रमाणे महाराष्ट्र नागरिक सेवेच्या शर्तीच्या अधिनियमामध्ये जे नियम आहे त्या बायलॉज प्रमाणे त्यांच्या सेवा पुस्तकामध्ये ते जतन केल्या पाहिजे. पण अशा कुठल्याही गोष्टी त्यांनी जतन केलेल्या नाही महानगरपालिकेने वसई विरार. त्यामध्ये मी त्यांना निवेदन दिलं. गेली 2 वर्ष झाली, हा मागच्या वर्षी मी त्यांना निवेदन दिलेलं, त्याच्यामध्ये सर्व त्यांना हे करून दिलेलं, त्याच्यामध्ये सर्व अभ्यास पाठपुरावठा करून त्यांना आजपर्यंत पाठपुरावठा करत होतो. मग त्याच्यामध्ये माझ्या वकिलांचा एक सल्ला घेतला, असेच माझे वकील मंडळी आहे ॲडव्होकेट कुणाल कोंदे साहेब यांचा मी सल्ला घेतला. त्यांनी मला सांगितलं की याची पदोन्नती मुळात याच्यावर विभागीय चौकशी सुरू आहे, मग याची पदोन्नती कुठच्या बेसवर केली, मग तीही सुद्धा नियमबाह्य आहे. मग त्याचीही सुद्धा तक्रार केली आणि त्याच तक्रारीमध्ये अचानक त्याचा एक कुठेतरी व्हिडिओ व्हायरल झाला की त्यांनी पैसे घेतले, लाच घेतले आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे त्याचा आवाज आहे, हे आहे, ते आहे. दुर्दैवाने त्याच्यावर अँटी करप्शनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे होता, पण आजपर्यंत तो गुन्हा दाखल झालेला नाही आणि त्याला निलंबित केलं. खरं तर माझी मागणी आहे की त्याला बडतर्फच करा, निलंबित नकोच. कारण जो व्यक्ती 5 वेळा निलंबित होतो, 4 वेळा निलंबित होतो, विभागीय चौकशी लागते, विधानसभेच्या तारांकित प्रश्नामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये त्याचं नाव निघाला जातो की हा करप्टेड भ्रष्ट अधिकारी आहे म्हणून, घरपट्टी घोटाळा. असा अधिकारी तुम्ही पब्लिक सर्वंट म्हणून ठेवतात, हे कितपत योग्य आहे?
म्हणून ह्या अधिकाऱ्याला बडतर्फ करा ही माझी प्रामुख्याने मागणी आहे. दुसरी माझी अशी मागणी आहे की रमेश म्हणाले जे इथून अतिरिक्त आयुक्तांची बदली झाली त्यांच्यावरतीही सुद्धा विभागीय चौकशी करा, कारण त्यांच्यामध्येही सुद्धा मुळात मूल जो आस्थापनाचा जो कारभार आहे हे तर बागडबिल्ले झाले. मेन जे गॉडफादर आहे हे सदानंद गुरव आणि रमेश मनाले यांच्यावर मला संशय आहे. तर आस्थापनाचा कारभार त्यांच्या आधिपत्याखाली खूप चालतं, त्यामुळे यांची सुद्धा चौकशी सखोल व्हावी, विभागीय चौकशी. अजित बुटे उपायुक्त अनधिकृत बांधकाम विभागाचे होते, त्यांचंही सुद्धा या ऑडिओमध्ये नाव निघालेलं आहे, तुम्ही बघू शकता, माझ्याकडे सेव्ह आहे, मी देईल तुम्हाला. त्यांनाही सुद्धा याच्यामध्ये विभागीय चौकशी करा आणि जर सिद्ध झाली तर मग त्यांना निलंबित करा कर्तव्य पाळणे. दुसरी गोष्ट, चौथा मुद्दा जो माझा आहे की मुख्य आस्थापना विभागात वसई विरार शहर महानगरपालिकेच्या अन्य विभागात म्हणजे नगररचना झाली, बांधकाम विभाग झाली व प्रभाग क्षेत्र कार्यालयामध्ये झाली, इथे वर्षानुवर्ष 5 नाही तर 9-9 वर्ष 10-10 वर्ष एकाच पदावर बसलेले सर्वजण, त्या असे ठेका कर्मचारी पण आहे आणि सरकारी कर्मचारी पण आहे. त्याला आपण शासकीय भाषेत स्थायी व अस्थायी कर्मचारी बोलतो. अशा सर्वांच्या कर्मचाऱ्याच्या शासकीय कर्मचारी बदली विनियमांतर्गत बदली करा. प्रदीप गणपत आवडेकर हा कक्ष 1 मध्ये वरिष्ठ लिपिक आहे. आज तो प्रभारी सहाय्यक आयुक्त होता, त्यावेळेला त्याला अनधिकृत बांधकाम प्रकरणी निलंबित केलेले होते. आज तोच अधिकारी प्रशासकीय कामकाजाचा भाग सांभाळतो. कक्ष 1चा अधिकाऱ्याच्या बदल्या कुठे करायच्या, त्यांच्या सर्व्हिस बुकात तक्रारी गेल्यानंतर त्याची नोंद घ्यायची की नाही, हा सर्व कामकाज तो बघतो. मग असा अधिकारी ह्या प्रशासकीय लेवलचा योग्यतेचा नसून तो निलंबित झालेला आहे आणि तो अधिकारी पुन्हा त्या अधिकाऱ्याला सहकार्य करतो, सपोर्ट. असा आम्हाला शंका नाही तर त्याच्या कामावरून आम्हाला हे वाटतं, शंका वाटते मला, त्याच्या कामावरूनच शंका वाटते आम्हाला की म्हणून अशा अधिकाऱ्याची जसं की डम्पिंग ग्राउंड किंवा विविध वृक्ष ठिकाणी अशा ठिकाणी त्याची बदली करण्यात यावी. सातवा मुद्दा असा आहे की वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये मुख्य आस्थापना विभागापासून ते बांधकाम किंवा क्षेत्र कार्य जेवढे कार्यालय आहेत वसई विरार महानगरपालिकेच्या अंडरमध्ये येतात, त्या प्रत्येक कार्यालयामध्ये शासनाच्या दिलेल्या आदेशानुसार तुम्ही ठेवले पाहिजे. सहावी माझी मागणी आहे की प्रकरण 4 सेवा अभिलेख सुरक्षित ठेवणे 36-37 बायलॉज प्रमाणे मध्ये तरतूद केलेली आहे.
मी प्रत्येक वेळेला किंवा तुम्ही सुद्धा नागरिक ज्या वेळेला एखाद्या ठेकेदाराची कंप्लेंट करता किंवा ठेकेदार कर्मचारी, परंतु आता याच्यामध्ये ह्या तरतुदीत असं म्हटलेलं आहे की जर एखादा अधिकारी म्हणजे जर ठेका कर्मचारी जर त्याच्याविषयी तक्रार प्राप्त होते किंवा काय होते तर त्याच्या सेवा पुस्तिकामध्ये नोंद ठेवणे. आज तो तिथून कामावरून कला झालेले आहे आणि त्याला पुन्हा कामावर घेतलेलं आहे की बाब मला अजून काही समजत नाही. दुसरी गोष्ट, त्यांच्या आज कायदेशीर सल्लागार साहेब आहे ते असो, आज विविध प्रमाणात मोठ्या प्रमाणात तक्रारी केल्या जातात. मग अशा ठेका कर्मचाऱ्यांचे त्यांच्या सेवापटमध्ये नोंद ठेवावी लागते. सेवा पुस्तक नाही तर सेवापट. चांगल्या विभागात बदली करते वेळी त्याचा तो कार्यमूल्यमापन केला जातो त्या बेसवर. तर हे आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये होत नाही, म्हणून ती एक माझी मागणी आहे की तशारीत्या तुम्ही सेवापट ठेवणार. आठवी मागणी अशी होती की महाराष्ट्र नागरिक सेवा सर्वसाधारण शर्तीचे नियम 1981 प्रकरण 4 सेवा अभिलेख, जो गव्हर्नमेंट सर्वंट अधिकारी असतो त्याचं सेवा पुस्तक ठेवणं हे बंधनकारक आहे. त्या सेवा पुस्तिकामध्ये त्यांनी केलेल्या चांगल्या कामाची, त्यांनी केलेल्या वाईट कामाची ही नोंद झाली पाहिजे. पण अशी नोंद ही कुठल्याही आम्हाला कर्मचाऱ्याच्या ह्याच्यामध्ये दिसलेली नाही आहे. मी उदाहरण देऊ शकतो, मोहन संके, माझ्याकडे सेवा पुस्तक आहे त्याचं RTIमध्ये मागवलेलं, गणेश पाटील, अजून इतर काही काही कर्मचारी. मी लोकायुक्तांकडे मागणी केलेली आहे की सर्वांचे सेवा पुस्तक मागवा, जेवढे कर्मचारी आहेत त्यांचे, आणि त्यांच्यामध्ये नोंदणी आहे की नाही ते बघा. ही परिस्थिती आहे. नववी माझी मागणी अशी आहे की राज्य माहिती आयोगाने ऑर्डर्स दिलेल्या होत्या की जनमाहिती अधिकारी, अपील KR क्रमांक पण सांगतो, 15/1/2019मध्ये अशी ऑर्डर केली की जनमाहिती अधिकारी हा वर्ग 2चा असला पाहिजे, त्यामुळे तात्काळ नियुक्ती करा आणि तो जनमाहिती अधिकारी हा वरिष्ठ लिपिक नसावा, तो जनमाहिती अधिकारी सहाय्यक आयुक्त रँकचा असला पाहिजे. खरं तर जनमाहिती अधिकारी जर बघायला गेलं तर उपविभागीय स्तरीय माहिती अधिकार अधिनियम 2005 कलम 5चे पोट कलम 1(2च्या तरतुदीच्या प्रमाणे उपविभागीय स्तरीय म्हणजे उपआयुक्त हा जनमाहिती अधिकारी असला पाहिजे आणि अतिरिक्त आयुक्त हा प्रथम आपले अधिकारी असला पाहिजे. कारण माहिती अधिकाऱ्याची पहिलीच वाक्य ही आहे की प्रशासकीय कामात कामकाजामध्ये जास्तीत जास्त पारदर्शकता येणे आणि उत्तरदायित्व वाढविणे अधिकाऱ्याचे. त्यामुळे ह्या तरतुदीप्रमाणे तसे जनमाहिती अधिकारी पाहिजे. पण तरीही सुद्धा आज टाउन प्लॅनिंगसारख्या, नगररचनासारख्या आज शहराचं डेव्हलपमेंट असणाऱ्या विभागामध्ये आज जनमाहिती अधिकारी हा वरिष्ठ लिपिकचा स्तराचा दिलेला आहे. आयुक्त कक्षाला, जो आयुक्त कक्षाला जनमाहिती अधिकारी हा प्रत्येक कार्यालयात असतो. तुम्ही राज्य माहिती आयुक्तांकडे गेला किंवा लोकायुक्तांकडे गेला किंवा राज्याच्या कुठल्याही आयुक्ताकडे गेला तर त्या आयुक्त कक्षाचा एक जनमाहिती अधिकारी असतो. तशाचरित्या वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये पण होता. मी तुम्हाला दावेशीर सांगू शकतो की किशोर बोल्डे ते डी धंदाखरन हे ज्या वेळेला आयुक्त होते तेव्हा आपल्या इकडे जनमाहिती अधिकारी होता, पण आत्ता जनमाहिती अधिकारी नाही आहे. म्हणून त्वरित जनमाहिती अधिकारी तिथेही सुद्धा नियुक्ती करा. बांधकाम विभागात खरं तर जनमाहिती अधिकारी हा कार्यकारी अभियंता पाहिजे आणि प्रथम आपले अधिकारी हा शहर अभियंता पाहिजे, पण तिथे अधीक्षकची निवड केलेली आहे किंवा तिथे सहाय्यक आयुक्त अपॉइंटमेंट करा. आज एवढे तुम्ही 21 सहाय्यक आयुक्त दिले, अधीक्षक आहे त्यांना पदोन्नती द्या. त्यांची मुद्दामून पदोन्नती ह्यांनी लटकवून ठेवलेली आहे. हे कर्मचाऱ्यांनाही सुद्धा सोडत नाही, त्यांची मुद्दामून लटकून ठेवलेली आहे. आणि यावरती आज दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की आपण ज्या वेळेला सर्व सामाजिक कार्यकर्ते नागरिक वसई विरारची छोट्या मोठ्या तक्रारी नेहमी ईमेलवर करतात, पण त्याचा पाठपुरवठा त्यांना वर्षानुवर्ष करावा लागतो. मग ह्याच्यासाठी आम्ही सांगितले की जर जसं मंत्रालय किंवा इतर डिपार्टमेंट मेल त्यांना केल्यानंतर त्याची पोच येते, का मेल कुठे गेला काय गेला, तर तसं त्यांनी विस्तर आम्हाला मेलची पोच द्यावी की बाबा तुमचा मेल प्राप्त झाला आहे, आम्ही यांच्याकडे वर्ग केला आहे, हे त्यांनी करून द्यावं. 11वी मागणी की RTIचा कायदा जो आहे त्याच्यामध्ये सेक्शन 4मध्ये जी तरतूद आहे त्या 4च्या तरतुदीप्रमाणे त्यांनी सर्व त्यांची कार्यरचना लावावी, सूचना खोला. 12वी मागणी अशी आहे की हायकोर्टाने जजमेंट दिलेली आहे, त्याच्यावर 18/1/2013ला परिपत्रक काढलेलं आहे ह्यांनी राज्य शासनाने. त्यानुसार एखादी तक्रार जर प्राप्त झाली, उद्या मी तक्रार करेन किंवा तुम्ही कोणीही तक्रार केली तर त्या तक्रारीचा निपटारा 90 दिवसाच्या आत झाला पाहिजे. पण असं न होता हे अधिकारी वर्षानुवर्ष ती तक्रार पेंडिंग ठेवतात, त्याला कुठल्याही पद्धतीचं उत्तर देत नाही, तर त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. लोकसेवा हमीचा एवढा मोठा कायदा चांगला स्ट्रॉंग आहे, त्या कायद्यानुसार रस्त्यावर खड्डे किती पडले पाहिजे आणि कधी बुजवले पाहिजे हेही सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, तर त्याचीही सुद्धा अंमलबजावणी करा. राज्यात MPD Act हा जो एवढा प्रभावशाली कायदा आहे, पुढे लक्षात हा MPDA Act हा एवढा प्रभावीशाली कायदा आहे, ह्याच्यामध्ये मला अतिरिक्त आयुक्तांना मी निवेदन, सर्वांना निवेदन दिलेलं आहे वरिष्ठ स्तरावर. आज मला स्वतः BMC office आणि मंत्रालयातून सुद्धा फोन आले की आम्ही कसं काय करायचं, काय करायचं. तुम्ही त्यांना सांगितलं सर्वांना तुम्ही सर्क्युलेशन काढा, त्यांची रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहे. हा महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड इथे दादा होता, त्यांनी गुंड हे केला. हातभट्टी औषधी गुन्हेगारी व घोटाळा व्यक्ती यांचा विधायक कृत्यांना आळा घालण्याबाबत अधिनियम 1981. आता मी पूर्ण वाचत नाही, तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. त्याच्या बायलॉजमध्ये सेक्शन 3ची व्याख्या आणि व्याख्याचं जे स्पष्टीकरण आहे त्याच्यामध्ये स्पष्टीकरणाच्या खंड च आणि श मध्ये सांगितलेले आहे. च ची मी व्याख्या आहे ती तुम्हाला थोडक्यात सांगतो, तरतूद काय आहे ती. अनधिकृत बांधकाम याचा अर्थ महापालिकेच्या क्षेत्रात मध्ये महापालिकेच्या आयुक्तांची अन्यत्र जिल्हाधिकाऱ्यांच्या स्पष्ट लेखी परवानगी न देता संबंधित क्षेत्रामध्ये त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्यानुसार असलेली त्या व्यतिरिक्त केलेले कोणतेही बांधकाम असा आहे. मग जे बांधकाम अनधिकृत आहे, ज्या बांधकामावर दोनदा तीनदा MRTP लागली, ज्या बांधकामावर आम्ही आज धरणे देतो, उपोषणं करतो, त्यांची बांधकामं तोडली जात नाही, मग अशा लोकांवरती चला आमचं सोडा, आज पत्रकारावर हल्ले झाले, सरकारी अधिकाऱ्यांना कपडे काढून नारळा करून मारलेलं आहे. मग अशा लोकांवरती MPDA कायदा का नाही गुन्हा दाखल होत? आज हर्षद चौधरी, आज हजरत, अजून इतर बरीच जणांची नावं आहे SNB, मग त्यांच्यावर गुन्हा का नाही दाखल करत? त्यानंतर माझी जी मागणी आहे की शेवटची जी मागणी आहे की महानगरपालिकेने आम्हाला उपोषण करताना, आज मी इथे उपोषणाला बसलो आहे, आज तुम्हाला या सर्व व्हिडिओच्या मार्फत मी सांगू इच्छितो, इथे लाईट नाही आहे या एवढ्या पट्ट्यामध्ये. ही महानगरपालिका बघा, आज उजेडात चांगली चमचमीत कार्यालय बंद झाल्याची वेळ आहे, पण तरीसुद्धा लाईटी पेटले आहे. ह्यांचा पैसा आज आपल्या खिशातून जातो सर्वांच्या, आणि आज आपण कर दाते म्हणून आज अंधारात बसलेलो आहे, इथे पाण्याची सोय नाही. म्हणून आमची मागणी आहे की आम्हाला तुमचं काय मंडपही नको, आम्हाला तुमचं काय हे नको, ऑफिस कार्यालय बी नको, आम्हाला एक ठराविक छोटीशी जागा द्या, तिथे पत्र्याचा शेड लावून चौतारा बांधून द्या बांधकाम करून, आणि तिथे पाणी. आणि विशेषतः एका महिलेने मला सांगितलं की दादा तिथे शौचालयाची सुद्धा व्यवस्था करा, कारण अहो गंभीर प्रश्न आहे तो. उद्या तुम्ही आम्हाला महापालिकेत एंट्री देत नाही, इथे कुठे शौचालय नाही आहे या बाजूला. पुरुषांचा एक वेळ ठीक आहे, पण पुरुषांसाठी एक दोन शौचालय, एक दोन पुरुषांसाठी आणि दोन महिलांसाठी शौचालय असे राखून करून ठेवले पाहिजे. खरं तर हा आमचं कर्तव्य आहे, कारण तुम्ही घटनेची संविधानाने शपथ घेतलेली आहे की आम्ही जनतेचे मूलभूत अधिकाराचे रक्षण करू, आणि हे तुम्ही आमचे रक्षण करतात का?
आज आरोग्याचा प्रश्न आहे. आज आमच्या जीवाला, आज माझ्याबरोबर जेवढे सहकारी बसले, मी तर उपोषण करताय, माझ्या पोटात अन्न नाही आहे, आज मला मच्छर चावली, उद्या मला बरेचसं काय रोज झालं, बाजूला गटार आहे, आज माझ्या सहकार्यांना काय रोज झालं, इथे पोलीससुद्धा नाही आहे, मग ह्याला जबाबदार कोण उद्या काय झालं तर? म्हणून माझ्या सर्व नागरिकांना ह्या व्हिडिओद्वारे विनंती आहे की आपण माझ्या ह्या 21 जनहितातर मागण्यासाठी जसा आम्हाला संभाजी ब्रिगेड आमच्या वसई विरार जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रदीप मेस्त्री साहेब यांनी पाठिंबा दिला, त्यांच्या सहकार्यांनी पाठिंबा दिला, राष्ट्रवादीतर्फे पाठिंबा भेटला, शरद पवार गटाच्या पक्षातर्फे, तशारित्या तुम्ही सर्व नागरिकांनी आज जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात ईमेल पाठवा, रजिस्टर पोस्टाने पाठवा आणि 21 मागण्या लवकरात लवकर मान्य करा. या झोपेचं सोन घेऊन बसलेल्या अधिकारी निदान अपेक्षा आहे मला की तुमच्या ईमेलनी आणि तुमच्या पत्रव्यवहाराने.